अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू या दिव्य आणि चमत्कारिक संदेशापर्यंत आला आहेस तर बाळा, तुझ्या मनामध्ये जी काही गोड बातमी आहे, जी खूप दिवसांपासून ज्या बातमीची तू वाट पाहत आहेस, ती आता तुला मिळणार आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण खूप दिवसांपासूनची तुझी इच्छा, तुला तुझी वाट पाहत असलेली बातमी तुझ्याजवळ तुझ्या मार्गात आहे. तेव्हा चिंता करू नको. हा संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, हा निव्वळ योगायोग नाही. तू भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुला या संदेशापर्यंत आणण्याचे स्वामी माऊलींचे नियोजन आहे असे समज. स्वामी आज्ञा समज आणि हा संदेश दुर्लक्ष करू नको. शांत मनाने, एकाग्र मनाने शेवटपर्यंत ऐक. कारण बाळा, जर तुझ्या पाठीशी स्वामी माऊलींची कृपादृष्टी खंबीर आहे तर तुला तुझ्या मनातील जे काही इच्छित प्राप्त करायचे आहे ते आता मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, ज्या गोष्टींची तू आतुरतेने वाट पाहत आहेस, ज्या गोड बातमीची, ज्या आनंदाची तू खूप दिवसांपासून वाट पाहत आहेस, तो क्षण आता आला आहे असे समज. कारण स्वामी माऊली जर एकदा मनावर घेतात की तुझी कुठलीही इच्छा पूर्ण करण्याचे, तर त्यांच्यासाठी अशक्य ते शक्य काहीच नाही. हो बाळा, फक्त संयम ठेव, कारण तुलाच मदत करण्यासाठी स्वामी माऊलींनी या संदेशाचे नियोजन केले आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही ही स्वामी माऊलींची मदत हवी आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. ज्याला ह्या सुंदर मार्गदर्शनाची गरज असेल त्याला हे सुंदर मार्गदर्शन नक्की शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, तू खूप दिवसांपासून आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस. तुला असे वाटत असेल की स्वामी माऊली माझ्या मनातील इच्छा का बरे पूर्ण होत नाही. पण बाळा, प्रत्येक गोष्टींची एक योग्य वेळ ठरलेली असते. ती योग्य वेळ आल्याशिवाय कोणालाही काहीही इच्छित प्राप्त होत नाही. पण बाळा, ती योग्य वेळ, ती शुभ वेळ आणि तो क्षण जवळ आला आहे. आता तुझ्या मनातील सर्व काही इच्छा आणि सर्व काही तुझ्या मनातील ती गोड बातमी तुला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
कारण बाळा, हे सर्व काही स्वामी माऊलींवरती तू सोडून जर निश्चिंत आहेस तर तुला चिंता करण्याची गरज नाही. कारण तुझ्या सर्व स्वप्नांची काळजी, तुझ्या सर्व इच्छांची काळजी आणि तुझ्या आयुष्यात येणाऱ्या संकटांची काळजी फक्त स्वामी माऊलींना आहे. तेव्हा बाळा, तू निरंतर तुझे कार्य करत राहा. तुझ्या मार्गावरती चालत आहेस तिथून आता माघारी फिरू नको. सर्व काही मनासारखे प्राप्त झाल्याशिवाय आता खचून जाऊ नको. मध्येच कार्य सोडून स्वतःला दोष देत राहू नको. कारण काही कार्य होण्यास जर विलंब होत असेल तर बाळा, फक्त मनातील संयम निरंतर ठेव, आत्मविश्वास ढळू देऊ नको. आणि मग पहा, तुझ्या जवळ असणारे लोक तुला बोलत राहतील की खरोखर तुझ्यावरती स्वामी माऊलींची कृपा दृष्टी आहे, म्हणूनच तुझे हे सर्व स्वप्न पूर्ण झाले, तुझ्या मनातील सर्व काही इच्छा पूर्ण झालेल्या दिसत आहेत. हो बाळा, हा आमच्यावरचा तुझा खंबीर विश्वास कधीही ढळू देऊ नको. कारण आम्ही जर चमत्कार करायला घेतलेत तर त्या गोष्टींना कधीही विलंब होत नाही आणि अद्भुत चमत्कार योग्य वेळ आल्याशिवाय होत नाही. फक्त तुमच्या जवळच्या धीर आणि संयमाची परीक्षा होत असते. जर माझ्या स्वामीप्रिय बाळाजवळ ह्या दोन गोष्टी असतील, जर तो मनाने खंबीर असेल, त्याच्याजवळ जर आत्मविश्वास दृढ असेल आणि त्याचा संयम खंबीर असेल तर तो कोणत्याही क्षणी जिंकू शकतो, कोणत्याही क्षणी कोणत्याही संकटांना परतवू शकतो. कितीही मागे पनवती असो, कितीही आर्थिक चिंता असो, सर्व संकटांचा सामना तो खंबीरपणाने करू शकतो. कारण बाळा, तुझ्यामध्ये ती शक्ती प्रदान केली आहे, कारण तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस. जिथे स्वामी माऊलींची भक्ती आहे, जिथे स्वामी माऊलींचे निरंतर मुखावरती नामस्मरण आहे, तिथे बाळा कशाची उणीव असणार आहे? हो, आता कोणतीही शंका मनात ठेवू नको. कोणतेही नकारात्मक विचार मनात ठेवून कोणतेही कार्य करण्यात जाऊ नको. त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त होणार नाही. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण आता वेळ आली आहे खूप मोठ्या आनंदाच्या बातमीची, जी तू स्वीकार करणार आहेस. बाळा, आम्ही जेव्हा जेव्हा काहीतरी तुम्हाला देण्यासाठी येत असतो तेव्हा तेव्हा तुम्ही सज्ज राहा, कारण ती तुमच्यासाठी सर्व काही घेण्याची शुभ वेळ ठरलेली असते. आजपर्यंत भलेही तुमच्या मनातील काही इच्छा अपुऱ्या असतील, पण यापुढे नाही. यापुढे सर्व काही तुमच्या पाठीमागील शत्रुपीडा, तुमच्या पाठीमागील ते दुःख, संकटे, आर्थिक चिंता, सर्व काही स्वामी माऊली नष्ट करण्यासाठीच या संदेशामार्फत तुझ्यासमोर आले आहे असे समज. आणि बाळा, हे सर्व घेण्यासाठी आनंदाने स्वीकार हो.
स्वीकार कर. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व काही आनंदाने स्वीकार करत आहात अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, आता तुला त्या काळोखातून मी अलगद प्रकाशात बाहेर आणले आहे, तेव्हा चिंता करू नको. त्या काळोखामध्ये जे तू काही भोगले आहेस, जे सहन केले आहेस, जे काही अश्रू ढाळले आहेस, आता त्याच त्याच गोष्टींचा विचार करून स्वतःला त्रास करून घेणे थांबव. हो बाळा, या क्षणापासून तुझ्यासमोर हा सुंदर वर्तमान काळ उभा आहे. तुझ्यासमोर काही शुभ संकेत आहेत, तुझ्यासमोर काही शुभ संधी चालून आल्या आहेत. बाळा, या संधींचे सोने करायला घे, कारण तुझ्यासाठी सोन्याचे दिवस येत आहेत. तुझ्यासाठी सुंदर पहाट काहीतरी सकारात्मक तुझ्याकडे खेचून आणणार आहे आणि असे काही असणार आहे ज्याची तू कल्पना देखील केली नसशील. मग बाळा, ते तुझे एखादे अपुरे कार्य असेल, तुझ्या कुटुंबातील तुझ्या मुलांसाठी तुझ्या मनातील एखादे स्वप्न असेल, तुझ्या आई वडिलांसाठी तुझी काही प्रार्थना केली असेल ती पूर्ण होण्याची वेळ असेल, किंवा तुझ्या मनात जर काही मोठं नियोजन असेल ते पूर्ण होण्याची शुभ वेळ आली असेल, काहीतरी तुझ्या मनातील प्राप्त होणारच. हा विश्वास ढळू देऊ नको. हा खंबीर विश्वास ठेवून निरंतर वाट चालत राहा. बाळा, आता अपयशाकडे नाही, यशाकडे तुझी वाटचाल चालू आहे, कारण पुढे गेल्यानंतर तुझा विजय निश्चित करण्यात आला आहे. तेव्हा मागे वळून पाहण्याचा प्रश्नच नाही, कारण तुझ्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे याच संदेशामध्ये आहेत. तेव्हा बाळा, हा संदेश, हे सुंदर मार्गदर्शन, हे दिव्य आणि चमत्कारिक संदेश जर तुझ्यासमोर येत असतील तर योगायोग समजू नको. हे स्वामी माऊलींचे नियोजन आहे तुझ्यासाठी, तुला दिव्य कृपादृष्टी प्रदान करण्यासाठी, तुला तुझ्यावरती, तुझ्या कुटुंबावरती शुभ आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठीच स्वामी माऊली या संदेशाचे माध्यम करून तुझ्यासमोर निरंतर येत असते की माझ्या स्वामीप्रिय बाळाला काही गोष्टी आत्मसात व्हाव्या, काही गोष्टींचे असे मार्गदर्शन तुझ्या जीवनात प्रवेश करोत की तू यापुढे फक्त यश प्रदान हो. तुला कोणत्याही गोष्टीमध्ये आता अपयश येण्याची गरज नाही, कारण बाळा, खूप काही अपयशाने तू आजपर्यंत खचून गेला आहेस, पण आता नाही. आता यशाचे शिखर गाठल्याशिवाय तू राहणार नाही, कारण तुझ्यामध्ये ते पंख दिले आहेत. आकाशात उंच भरारी घेऊन तू सर्व काही इच्छित प्राप्त करणार आहेस. या शत्रूंसमोर तुझा विजय निश्चित करण्यात आला आहे. तेव्हा बाळा, चिंता सोड.
आनंदी मनाने, सकारात्मक विचाराने सर्व काही करण्यास सुरुवात कर आणि मग पहा, तुला त्यामध्ये मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हाच विश्वास आपल्या स्वामी माऊलींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी तुझेच प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी माऊलींच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका आणि हा संदेश शांत मनाने, एकाग्र मनाने शेवटपर्यंत ऐका. पुढील येणारा स्वामी माऊलींचा दिव्य चमत्कारिक मंत्र शांत एकाग्र मनाने शेवटपर्यंत जो कोणी स्वामीप्रिय बाळ ऐकेल, स्वामी माऊली त्याचे कल्याण करतील. त्याच्या पाठीमागील सर्व दुःख, पणवती, शत्रुपीडा, आर्थिक चिंता हा मंत्र ऐकल्यानंतर निघून जातील. तेव्हा शांत मनाने हा मंत्र शेवटपर्यंत ऐका. ओम स्वामी समर्थाय नमः. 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 ओम स्वामी समर्थ ओम स्वामी समर्थाय नमः. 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 ओम स्वामी समर्थाय नमः.
ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थ ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः. ॐ स्वामी समर्थाय नमः.